MSCBचा दिवस असतो शुक्रवार, सकाळी घालवा संध्याकाळी चालू करा, हे कधी पण बंद करतात. ते कसं काय होणार? इन्व्हर्टर जेव्हा लागते तेव्हा सर्वात जास्त मीटर फिरते, हे लोकांना माहिती नाही. जेव्हा 10 वेळा लाईट जाते तेव्हा मीटर फिरते आणि आपले मीटरला युनिट जास्त पडतात, त्याच्यामुळे बिल जास्त येते.
आश्वासनं दिलेली आहेत, पण हे अनेक वेळा असे आश्वासनच देतात. सभा होते, आज आम्ही मोर्चाच काढणार होतो आणि खूप मोठ्या प्रमाणात जनता येणार होती. आगाशी अर्नाळा भागात वीज ग्राहक हजारो वीज ग्राहक आहेत आणि या महावितरणचं काम काय आहे तर 24 तास लाईट हा आला पाहिजे. 24 तास काय खूप कमी लाईट येतो.
प्रवाह खंडित होतो, सकाळ झाली थोडंसं इलेक्ट्रिक उपकरण आपण काय लावलं का लाईट गेली. प्रत्येक वेळेला ट्रिपिंग ट्रिपिंग हाच विषय असतो. तर ह्यावर पण निश्चित तोडगा निघाला पाहिजे. तसंच आता आमच्या माजी आमदारांनी ऊर्जा मंत्र्यांची मागे बैठक घेऊन, मिटिंग घेऊन बरेचसे इकडची जी कामं, इकडच्या ज्या समस्या आहे याचा विचार करून बरेचसे म्हणजे सतपाळाचं स्विचिंग स्टेशन, चिखलडोंगरीचं आपलं सब स्टेशन EHV, ते जर चिखलडोंगरीचं इकडे जर आलं तर आमच्या बऱ्यापैकी समस्या हे होणार आहेत, पूर्ण होणार आहेत. त्यांचं फक्त पक्षफोडीचं काम चाललं आहे, आमदार आपल्यात घ्यायचे चालले आहेत सगळं, बाकी त्यांचं कोणतंच काम नाही. काम जे आहे ते फक्त माननीय लोकनेते हितेंद्र ठाकूर करतात.
2-2 तास 4-4 तास लाईट घालवत असते तर लोकांनी व्यवसाय करायचा कसा हा मोठा मुद्दा होता. त्याच्याप्रमाणे त्यांना वाढीव बिल दिलं जातं. वाढीव बिल दिल्यानंतर सुद्धा आमच्या लोकांना म्हाडाला जावं लागतं की 20-20 25 रुपये खर्च करून तिकडे जावं लागतं आणि वरती त्यांना चार्जेस 240 रुपये लावला जातो. लोकांनी जगायचं कसं? महागाई वाढलेली आहे. शेतकरी इकडचे शेतकरी लोकांना काही जास्त बेनिफिट नाही आहे.
नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहता Thinking Of Youth विचार युवकांची. सध्या आज आम्ही अर्नाळा ग्रामपंचायत परिसरात उपस्थित आहोत. आपण ग्रामपंचायतच्या वतीने तसेच अर्नाळा स्थानिक लोकांच्या वतीने इकडे आंदोलन करण्यात होता. त्या सर्व संदर्भात आपण यांच्याशी चर्चा करणार आहे, कारण की आंदोलन कुठे ना कुठे स्थगित झालेलं आहे. नेमका काय कारण होता या सर्व विषयावरती आता इकडचे सर्व स्थानिक आहे, बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ता आहे, त्यांच्याशी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करू. काय सांगणार सर, आपण इकडचे स्थानिक आहात, काय झालेला नेमकं प्रॉब्लेम काय होत होता? आज MSCB वरती मोर्चा होता, ते कुठे ना कुठे स्थगित झालेलं, काय नेमकं कारण?
आता आगाशी विभागामध्ये किंवा अर्नाळा विभागामध्ये ज्या कंडक्टर आहेत त्या जवळजवळ 60 ते 70 वर्ष अगोदरच्या आहेत, त्याची जणू काय पावडरच झालेली आहे. ते त्या लवकरात लवकर बदली जिकडे तिकडे झालेलं आहे काम, पण ते फास्ट फोर्सने होत नाही आहे. जिकडे आता लोकवस्ती वाढलेली आहे, कुठे 100 केवीचे ट्रान्सफॉर्मर आहेत, कुठे 200 केवीचे आहेत. तर आता आमच्या मागणीनुसार जो 100 केवीचा आहे तो 200चा करावा, जो 200चा आहे तो 315चा करावा. आणि जे अगोदर जे ट्रान्सफॉर्मर लागले त्यांचं जे स्ट्रक्चर आहे ते संपूर्णपणे सडलेलं आहे, तर त्याचं कुठेतरी ऑडिट करून ते स्ट्रक्चर बदलावं. आणि दुसरी गोष्ट, जी स्मार्ट मीटरच्या नावाखाली जी हे केलेलं पिळवणूक करण्याचं तर त्यांनी घाट घातलेला आहे, त्या स्मार्ट मीटरला आमचा सक्त विरोध आहे की आम्ही कुठल्याही ह्यांनी मीटर लावून देणार नाही. आज आमचं ॲक्च्युली मोर्चाचं हे होतं, पण अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगण्यात आलं की तुम्ही मोर्चा घेण्यापेक्षा आम्ही येतोय तुमच्याकडे, तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या मांडा, त्याच्यावर आम्ही तुमचं निवारण करू. पण आज जे आम्ही जे काय समस्या त्या मांडल्यात त्यांच्याकडे, तर त्यांचं उत्तर थोडीशी गोलमटोल होती का हे ट्रान्सफर मंजूर झाला, तो झालाय, तो DP.
MSCBचा दिवस असतो शुक्रवार, सकाळी घालवा संध्याकाळी चालू करा, हे कधी पण बंद करतात. ते कसं काय होणार? इन्व्हर्टर जेव्हा लागते तेव्हा सर्वात जास्त मीटर फिरते, हे लोकांना माहिती नाही. जेव्हा 10 वेळा लाईट जाते तेव्हा मीटर फिरते आणि आपले मीटरला युनिट जास्त पडतात, त्याच्यामुळे बिल जास्त येते. हे अख्खा 5-5 6-6 तास घालवतात, त्याच्यामुळे मीटर इन्व्हर्टर जेवढं संपते तेवढं मीटर जास्त फिरते. आणि हां, आणि जे त्यांचं युनिट जर 100 येत असेल ते हे ते, आणि 100च्या वरती गेलं तर 10 रुपये रेट आहे, असं 4 रुपये रेट आहे, पण 100च्या वरती गेलं तर 10 रुपये रेट आहे, त्याच्यावरती 200चं गेलं तर 15 रुपये रेट आहे.
लोकांचं नुकसान होतं,
असे त्यांचे रेट आहेत, त्याच्यामुळे अशी भरीव रक्कम आम्हाला भरायला लागते.
तर लोकांना त्रास होतो,
त्रास होतो, भरपूर त्रास होतो. गरीब लोकांना तर हैराण झालेत. गरीब लोकांना तर लाईट गेलं त्यांच्याकडे इन्व्हर्टर पण नसते. आमच्या मॅडम आहेत त्यांच्या आदिवासी बांधवाकडे इन्व्हर्टर पण नाही, पण ते थकून भागून येतात आपल्या वाडीमध्ये काम करून, आणि ते घरामध्ये पंखा नाही, लाईट नाही, तर काय आहे संध्याकाळचं.
काय सांगणार, ज्या प्रकारे आता सभा आयोजित करण्यात आली, अधिकारी होते, त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की काम करणार, पण ह्याच्या एक महिना अगोदर पण अशी सभा विरार पूर्वेला पण आयोजित करण्यात आली, तसंच तसंच राहिलेलं आहे. स्वतः तुमचे युवा आमदार क्षितिज ठाकूर त्या ठिकाणी उपस्थित होते सभेला, त्यांनी सर्व लोकांबरोबर संवाद साधला. काय वाटतं यावरती होणार का काम?
आता ह्यांनी आश्वासनं दिलेली आहेत, पण हे अनेक वेळा असे आश्वासनच देतात. सभा होते, आज आम्ही मोर्चाच काढणार होतो आणि खूप मोठ्या प्रमाणात जनता येणार होती. आगाशी अर्नाळा भागात वीज ग्राहक हजारो वीज ग्राहक आहेत आणि या महावितरणचं काम काय आहे तर 24 तास लाईट हा आला पाहिजे. 24 तास काय खूप कमी लाईट येतो. अलीकडे आता इथे शहरीकरण झालेलं आहे. आता मीच ज्या सोसायटीत राहतो त्या सोसायटीत आम्हाला जनरेटर लावणं भाग पडलं. आता एक तास जरी लाईट गेला तर माझ्याकडे जनरेटरचं 5 लिटर डिझेल जातं, म्हणजे मला 500 रुपये खर्च येतो सोसायटीला आमच्या, म्हणजे हा खर्च वाढतो. आणि यांचा लाईट गेल्यानंतर सर्वाकडे इन्व्हर्टर, असं वाटतं की इन्व्हर्टरचं वाल्यांचा धंदा व्हावा म्हणून हे लाईट घालवतात की काय, अशी भावना एक झालेली आहे. आणि इन्व्हर्टर नंतर खूप वीज खेचते चार्जिंगसाठी, त्यामुळे बिल जे येते त्याच्यात खूप वाढ होते. अशा अनेक समस्या आहेत आणि सामान्य ग्राहक हा टेक्निकली त्याला माहीत नसतं. तो काय विचार करतो की मी बिल भरतो म्हणजे मला लाईट आलं पाहिजे. असा सकाळी उठल्यापासून ते रात्री शेवटपर्यंत लाईट अनेक वेळा जातो आणि त्यामुळे हे जे विजेचे समस्या आहेत या निवारण होत नाही. बऱ्याचशा प्रमाणात प्रयत्न होतात. आप्पा नाही झालं तर फार मोठं आंदोलन आम्ही उभं करू आणि मोर्चे काढू आणि आंदोलनाच्या मार्गातून आम्ही हा प्रश्न MSCBला सोडवायलाच लावू, काही केलं तरी.
काय करणार पुढे अगर काय झालं तर आता सध्या सभाच आहे. आपण या ठिकाणचे माजी नगरसेविका होता, अनेक आपण कामगिरी केली लोकांसाठी. जशा प्रकारे सत्ता गेली, राजकीय प्रशासकीय राजवट आहे, लोकांना काम करायला भेटत नाही. आता इतर पक्ष पण त्यावरती काम करतात, पण बहुजन विकास आघाडी गेले 35 वर्ष या परिसरात आहे. आज त्यांच्यावरती लोकांचं दायित्व येणारा निवडणूक आहे, कशा प्रकारे लोकांसाठी अजून काम करणार आणि MSCB हा मोठा प्रश्न राहील.
MSCB म्हणजे आमच्याकडे वारंवार वीज प्रवाह खंडित होतो. सकाळ झाली थोडंसं इलेक्ट्रिक उपकरण आपण काय लावलं का लाईट गेली. प्रत्येक वेळेला ट्रिपिंग ट्रिपिंग हाच विषय असतो. तर ह्यावर पण निश्चित तोडगा निघाला पाहिजे. तसंच आता आमच्या माजी आमदारांनी ऊर्जा मंत्र्यांची मागे बैठक घेऊन, मिटिंग घेऊन बरेचसे इकडची जी कामं, इकडच्या ज्या समस्या आहे याचा विचार करून बरेचसे म्हणजे सतपाळाचं स्विचिंग स्टेशन, चिखलडोंगरीचं आपलं सबस्टेशन EHV, ते जर चिखलडोंगरीचं इकडे जर आलं तर आमच्या बऱ्यापैकी समस्या हे होणार आहेत, पूर्ण होणार आहेत. कारण आम्हाला जी वीज येते ती धानीवरून येते आणि मध्ये कुठे ना कुठे काही ना काही अडथळा येत असतो आणि वारंवार आमची वीज ट्रिपिंग होत असते. तर चिखलडोंगरीचं जर झालं तर त्याचा निधी मंजूर असून त्याची वर्क ऑर्डर निघालेली आहे, त्याचं भूमिपूजन झालं आणि प्लिनपर्यंत ते काम येऊन थांबलं आहे. त्याच्यानंतर पुढे काय ह्याचं उत्तर पण आजच्या मीटिंगमध्ये आम्हाला मिळालं नाही आहे. ते तुम्हाला वरपर्यंत जावं लागेल. आता वर आम्ही कुठे जायचं? केंद्रात, राज्यात सगळीकडे यांची सत्ता आहे. यांनी ते मग आपण लोकांच्या समस्या जाणून ते मंजूर करून घेतलं, मग आता पुढे ह्यांनी करायला पाहिजे. पण लोकांसाठी त्यांचं काहीच हे नाही, त्यांचं फक्त पक्षफोडीचं काम चाललंय, आमदार आपल्यात घ्यायचे चालले सगळं, बाकी त्यांचं कोणतंच काम नाही. काम जे आहे ते फक्त माननीय लोकनेते हितेंद्र ठाकूर करतात आणि ते गावागावात मिटिंग घेतात, गावात येतात, लोकांच्या समस्या जाणून घेतात, हे जनता दरबारात लोकांना बोलावतात. तुम्ही लोकांकडे जा, तुम्ही आमदार सगळ्यांचे आहेत, आम्ही मतं दिलेत नाही दिलेत, पण आता तुम्ही आमचे आमदार आहेत, तुम्ही आमच्यासाठी काम केलं पाहिजे. पण त्या बाबतीत ह्यांचं शून्य आहे, अजिबात यांच्याकडनं आम्हाला अपेक्षाच नाही आहे हे करू शकतील याचं हेच नाही. कारण आमच्या आप्पांनी जे मंजूर केलेलं कुठेतरी पोटदुखीमुळे यांनी ते कामं थांबवलेली आहेत.
कारण की वसई विधानसभेची माजी आताचे आमदार संघर्ष करण्याचं नाव दिलं गेलंय आणि ते प्रत्येक ठिकाणी पोहोचत आहे, काम करत आहे.
कसला संघर्ष करतायत ते, कसला करतायत? लोकांच्या समस्या त्यांना अजून माहिती नाहीत. इकडे विजेसाठी लोक हे आहेत, हतबल आहेत आणि तुम्ही त्यांच्या जी कामं मंजूर आहेत ती पण तुम्ही घ्या श्रेय, आम्हाला नको आहे, पण लोकांसाठी जी कामं आहेत ती तुम्ही करा ना.
218 करोड निधी पास झालेली आहे. आपला आता अधिवेशनमध्ये त्यांनी सांगण्यात आलेला लवकर अंडरग्राऊंड केबल सबस्टेशनवरती काम होणार.
काम होणार कधी होणार आहे, कधी होणार आहे? आम्हाला उत्तरच मिळत नाही कधी होणार आहे. कामं का अडवली जातात?
लोकांच्या समस्या का नाही आहे जाणून घेऊ शकत? खूप तळागाळातल्या समस्या आहेत. आज आमचं मीटर बिल वाढीव येते, स्मार्ट मीटर आमच्यावर लादलं गेलेलं आहे. म्हणजे तिकडे बॉम्बेकरांनी नापसंत केलं म्हणून ते आमच्यावर लादलं, कंपल्सरी लादतायत. आमचा याला पूर्णपणे विरोध आहे स्मार्ट मीटरला.
काय सांगा मॅडम, आपण पर आगाशी परिसरातली माजी नगरसेविका होत्या आणि आता गेल्या हल्लीच काही दिवसा अगोदर 2-2 3-3 दिवस कंटिन्यू लाईट नव्हती, त्यावरती पण आपण हे कुठे आपण सांगितलं का?
हो, आता माजी नगरसेविका सुषमा लोपेस, आमचे परिवहन सदस्य स्वप्नील कवळी, अजित सवारीस आणि ग्रामस्थ आम्ही लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूरकडे गेलो होतो. आपण सांगितलेलं होतं की आपल्या आगाशीमध्ये छोटे छोटे कारखाने आहेत, जे लोक हातावर कमावून पोट भरत आहेत, कोणी शेतकरी वीज पंप लावून शेती करत आहेत. तर आपण सांगितलं हे तुम्ही जर रोजचे 2-2 तास 4-4 तास लाईट घालवत असेल तर लोकांनी व्यवसाय करायचा कसा, हा मोठा मुद्दा होता. त्याच्याप्रमाणे त्यांना वाढीव बिल दिलं जातं. वाढीव बिल दिल्यानंतर सुद्धा आमच्या लोकांना म्हाडाला जावं लागतं की 20-20 25 रुपये खर्च करून तिकडे जावं लागतं आणि वरती त्यांना चार्जेस 240 रुपये लावला जातो. लोकांनी जगायचं कसं? महागाई वाढलेली आहे. शेतकरी इकडचे शेतकरी लोकांना काही जास्त बेनिफिट नाही आहे. आता तुम्हाला माहिती आहे पाऊस पडतो नाही पडत आणि लोकांना खूप नुकसान होतं. आमच्या छोटे छोटे कंपनी आहेत, जे वेल्डिंगवाले आहेत, कोणी कुक्कुटपालन केले, अशा लोकांचे भरपूर नासधूस झालेले आहे.
पण महत्वाचा प्रश्न आहे की ही समस्या आताच चालू झाली की अगोदर पण होती? 35 वर्ष आपण या ठिकाणी होते, आपली सत्ता होती,
हे आताच चालू झालेले आहे, आताच चालू झालेलं आहे. आणि दुसरं की किती 75, 60, 70 वर्षापासून जे वायरी आहेत त्या खराब झालेल्या आहेत, त्या आम्ही वारंवार त्यांना सांगतो की तिकडे बंच केबल टाका, अंतर्गत भूमिगत केबल टाका, हे आमचे वारंवार चालू आहेत. आणि भले आम्ही आमचा आप्पा आता लोकनेते हितेंद्र ठाकूर हे निवडून आले नाही तरी पण ते आमचे कामं करत आहेत आणि आम्ही कामं करत राहू.
जेव्हा सत्तेत होते तेव्हा आपणच्या बोलण्यावरती MSB अशी सभा आयोजित करायचे का?
करायचे ना, करायचे. आम्ही प्रत्येक टायमाला आमचं म्हणजे आता आमच्या यंगस्टार ट्रस्टला करायच्या, आगाशीला प्रत्येक वॉर्डमध्ये आमची ही मिटिंग व्हायच्या, आम्ही करायचो, लोकांचे प्रश्न आम्ही वरपर्यंत घेऊन जायचो आणि आम्ही कामं केलेली आहेत.
आता ह्यांची सभा तुम्ही आता अधिकारी बोलणं झालंय आपला, काय वाटतं पुढे काम होणार का?
आता आम्ही त्यांना सांगितलेलं आहे, जसं सातपाळाला एक सब डिव्हिजन आमचं मंजूर झालं होतं आणि तिथे आपण लोकनेते हितेंद्र ठाकूरांनी केंद्रात फोन पण केला होता की सबस्टेशनसाठी जागा अवेलेबल आहे, निधी अवेलेबल होता. आता का काम थांबलं हेच कारण कळत नाही. आणि कारण ते जर झालं तर वटार, नवापूर, आगाशी साईडला आम्हाला प्रॉब्लेम होणार नाही आणि त्यामुळे ते सबस्टेशन आमचं थांबलेलं आहे.
बघितलं कशा प्रकारे आता ह्या सर्व लोकांचे स्थानिक आहे, तसेच त्याचबरोबर हे बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेविका होते, सदस्य होते, त्यांनी अनेक वर्षापासून स्थानिक लोकांसाठी काम केलं आहे आणि त्यांचं एकच महत्त्व आहे, फक्त जेव्हा आप्पाचा काळ होता तेव्हा त्यांची सभा आयोजित व्हायची, प्रत्येक वेळी ते लोकांच्या घरात जाऊन विचारपूस करायचे, प्रत्येक ठिकाणी ते कामकाज करायचे. आता सत्ता परिवर्तन झालेलं आहे, त्याबरोबर आता अधिकारी पण कुठे ते ऐकत नाही, ते कोणच ऐकत नेमका कोणासाठी काम करतात ते सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होतं. आता बघण्यासारखं असेल, हे सभा आयोजित झाली, दुसरी सभा आहे बहुजन विकास आघाडीच्या वतीने. ह्याच्या पुढे MSCB properly काम करणार का का अन्यथा अशाच प्रकारे लोकांचा हाल होत राहणार. नमस्कार, आतापर्यंत एवढंच. प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या चॅनलच्या मार्फत आम्ही तुम्हाला पोहोचत राहू.